आम्ही आलो होतो शेतात आणि जिथे आम्हाला दिसली एक मस्त भिंगरी जी भातावर होत भातावर बसली होती. आणि ते ती मला पकडून देणार होती, पण ती पकडणार होती, पण ती काय ती काय हातात आलीच नाही. आणि ते मला म्हणत होती की ते जेव्हा लहान त्या जेव्हा लहान होते ना तेव्हा त्या भिंगरीच्या शेपटीला दोरा बांधायच्या आणि उडवायच्या, म्हणजे ती स्वतः उडायची, त्याला कंट्रोल करायच्या. मग काय करायचं काय माहिती नाही. हा हा आमच्या शशीबाबूने तो बुजगावणा लावलेला कसला तो
पीपी किट.
पीपी किटचा, ते सग ते त्याने सगळीकडे लावून ठेवलं.
हम्म.
त्याला त्यांना कोण दिले पीपी किट?
काय माहिती कोणी दिलं.
<laughs> मी ते इथे भात कापते मस्तपैकी टन टन ककक ककक करून. सॉरी, <laughs> हिची स्पीड लय आहे भात कापायची.
हम्म.
ही मध्ये सुटते टपुक करून खाली बसते परत. आणि सगळीकडे हे शशी बाबा. आणि मी शंभर वेळा का आकाश दाखवते?
तूच शूट केलास ना व्हिडिओ.
होय तेच बोलते ना. नमस्कार, मी अनन्या, अनन्यास डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी खूप दमली आहे, तुम्हाला दिसतच असेल, कारण आम्ही आलेलो आहोत शेतात. कशासाठी? तर भात कापणीसाठी. आणि इथे आम्ही एवढं शेत रिकामं करून ठेवलेलं आहे आणि सगळा भात
आम्ही आम्ही म्हणजे
तुम्ही दोघं मी एक तंगी तंगी करायला असं सगळं पसरवून ठेवलेलं आहे.
हम्म.
भाताची रोपं
चुकायला. हम्म.
इथली अर्धी मळी करून झालेली आहे. सचिवाद इथे भात पसरवत आहेत, इथे जागा नाही म्हणून काही काही ठिकाणी सावली आहे. आणि तिथली अर्धी मळू आमची करून झालेली आहे. अर्धी मळू. चहा प्यायलो, सकाळी नाश्ता काय करून आलेलो नाही आणि इकडे पण आणलेला नाही. आता भूक लागली, त्यामुळे बघू आता काय करायचं ते. शशी बाबा
तुझ्या वाट्याचं काम करून मोकळी झालीस ना?
हा केलं मी माझ्या वाट्यात इकडे.
हम्म, म्हणजे आता शशीबाबांकडे भात मागायला मोकळी ना, तांदूळ मागायला मोकळी तू, होय ना? तिकडे बघ,
मग अशी मी त्याला तोडून फोडून ठेवलं एक काढून. हे पिवळं फुल केवढं सुंदर आहे बघा.
त्याला लावू नको वेळा,
हे काय आहे गणिताई? टेन टेन
गवतच आहे ते.
आणि हे बघा कसले पिटुकले पिटुकले आहेत वेळ. असं शशिवानी दोन पस्तीस रुपयाला आणले मी.
दोन पस्तीस रुपयाला नाही, एक पस्तीस रुपयाचा.
हां, एक पस्तीस रुपयाला आणले मी. म्हणजे किती झाले टोटल?
बघ.
पाच पाच दहा, दहाचे शून्य हातचा एक, ती चार अधिक हे सत्तर रुपयाला एक आणले मी. एक नव्हे, सत्तर रुपयाला दोन आणले मी.
हम्म. हिशोब येत नाही काय नाही.
काय हिशोब येत नाही, चांगला हिशोब येत. चला तर मग आपण बघूया निताई काय करते.
हे इथे शशीबाने हळद पिंजर आज सुरुवात केलेली ना,
हम्म थांबा दाखवते मी तुम्हाला. इथे आम्ही खूप भरपूर साऱ्या ठिकाणी आम्ही इथे हे करून ठेवलेलं आहे, भात पिंजरून पसरून ठेवलेला आहे. तो तिथपर्यंत असा गेलो गेलेला आहे.
आज भात कापण्याची सुरुवात केलेली म्हणून शेताला हळद पिंजर.
आज भात का एकदा सांग.
आज भात कापायला सुरुवात केलेली आहेत ना आपण, म्हणून शेताला हळद पिंजर वाहिलेली आहे.
हम्म हे बघा. आणि आता निताई करते पेंढा उचलो.
चल हे घेऊन ठेव.
चलो, ए काय काय पडले
घे.
ते मी नंतर घेते. तर अशा प्रकारे निताईने एवढा मोठा पेंढा उचललेला आहे आणि ती आता जाते तो शशीबाबांना द्यायला.
आता काय तिथे जागा झाला.
म्हणून म्हटलं मला तो म्हणून मी आणि अर्धी झाली असती मी कापाय असतो तर,
होय.
पण मी घालत घेतलं ना. आता तिथे जागा झाली, आता उठाय नको.
हम तो थक गए भाई.
चल चल.
हे बघ कड्याचं फूल. हम्म.
एक एकाचे फोटो काढत घेऊन आले ना.
अकरा वाजून गेले असतील ना?
अकरा वाजून गेले.
दे इकडे मला एक काढायचं. मी शेतातून निघालो आणि आम्हाला एवढी सुंदर सुंदर फुलं दिसत आहेत ना, काय सांगू. ती बघा कशी आहेत. ते एक मिनिट दे इकडे, ते खालचं पण फुल दाखव.
हां थांब.
ए हे बघ,
पिवळं ना, वाव.
तुझा कलर खूप सुंदर आहे.
हम्म.
आता आम्ही निघालो होतो घरी आणि खूप भूक तर जोराचीच लागली होती. आणि जाता जाता आम्हाला मस्त मस्त फुलं दिसली, ती तुम्हाला आम्ही दाखवली. आणि इथे केवढं वा वारुळ आहे ना, तर आणि हे आमच्या शेताजवळचं मोठं चिंचेचं झाड, त्याचं तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेल पूर्ण. आम्ही चालत होतो चालत होतो चालत होतो, त्या बाजूला एवढी झाडं आहेत आणि हे त्याच्यात एवढं मोठं झाड आहे, त्याची सावली एक किलोमीटर पसरते, किलोमीटर ना मीटरभर <laughs> पसरते त्याची सावली. आणि इथे मस्तपैकी आम्हाला म मस्त फुलपाखरू भेटलं. आणि आम्ही गेलो आईकडे, आईच्या घराजवळ, तेव्हा आईनं आम्हाला हाक मारले आणि दिले खायला भाकरी.
ही बा मटकीची भाजी मस्त आहे.
आणि ती मी तर तेव्हा तिथे खायला बसले होते, भूक लागलेली ती, ते खाल्ली भाकरी. आणि आम्ही निघालो. हे टेकडीवरची आजीकडची एवढी फुलं होती खूप, ह्यांचे ना आम्ही छापे काढत. ही ही लहान होती तेव्हा ताई, तेव्हा ती ह्यांचे छापे काढायची आणि म्हणून आम्ही इथली फुलं ना थोडीशी घरी नेली. हां, पण काय त्यांचा उपयोगच झाला नाही, काय छापे चालले नाहीत.
चापे चाप चापे आले नाहीत.
आणि हे भेंडीचं मस्त गोड मोठं फूल. आम्ही चाललो होतो टणाटणा उड्या मारत, त्या
हे उड्या मारताना दिसतोय आम्ही.
म्हणजे मी तरी येत होते उड्या मारत. आणि ही आमची नदी जिचा गाळ उपसा करून मोकळे झालेले होते हे. आणि तिथे एक मस्त मस्तपैकी एक मोठा खड्डा होता तयार झालेला.
हम्म.
मला भिजायचं होतं पण ह्यांनी भिजायला दिले नाही ना मला.
हम्म.
आणि तिथली ही पिवली पिवली फुलं कसली आहेत ग ती.
पिवली पिवली पिवळी फुल
<laughs> आणि हा आमचा तिथला ब्रिज, म्हणजे शिपोशीतल्या
आमचा. हम्म.
शिपोशीतल्या खामकरवाडीचा ब्रिज, तो एवढा मोठा आहे ना,
एकटा खामकरवाडीचा नाही, हा तीन चार वाड्यांना जोडतो हा पूल, कळलं का?
आई शपथ मस्त.
हम्म.
आणि ही आमची गाळ उपसा करून झालेली नदी. इथे वाडीतल्या बायका कपडे धुवायला येतात.
अरे नाही हा. हम्म.
तो धोबीकट्टा वाहूनच गेला त्या गाळ उपसात.
नाही नाही वाहून गेलं.
वाहून म्हणजे वाहून वाहून नाही गेलाय का.
हम्म.
आणि हे इथे मला एकदा मगर दिसलेली, पण नीट लक्ष देऊन बघितलं तेव्हा तो दगड होता.
काही.
खरोखर काही काय काही. आणि हे हरिहरेश्वराचं मंदिर,
हम्म.
इथे मी दर दर करून चालत होते.
दमली होतीस ना?
हम्म.
शूटिंग करायची हौस मला दिलंच नाही करायला.
ए हा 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 हा.
हम्म.
आणि इथे एवढी मोठी दोन दोन वडाची झाडं आहेत, खूप उंच आहेत हा. आणि त्याच्यावर माझा हात आहे ना, माझा हात आहे ना तेवढं मोठं आणि तेवढंच लांब असं हे आहे मधाचं पोळं मधमाशांचं.
पारंब्या.
आणि ही एवढी मस्त मस्त फुलं होती. मी ना जाताना एक काढलेलं आणि तिथल्या एका दगडावर ठेवलेलं. जाताना बघितलं तर ते जाताना बघितलं तर ते.